साई मोबाईल, गडहिंग्लज.
आपले लाडके आणि हक्काचे, 12 वर्षापासून मोबाईल क्षेत्रामध्ये ग्राहकांच्या विश्वासास पात्र ठरलेले साई मोबाईल. मोबाईल व इतर ॲक्सेसरीजवर जबरदस्त डिस्काउंट. चला तर मग, जीवनात भरूया रंग साई मोबाईल संग. आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज.
आमचा पत्ता: super market, Bharat novelty शेजारी, गडहिंग्लज. सध्या कॉलेजच्या ऍडमिशनसाठी विद्यार्थ्यांची विविध प्रकारची कागदपत्रे आणि दाखले जमा करण्याची लगबग सुरू आहे. अशातच गडहिंग्लज तहसीलदार कार्यालयात उत्पन्नाचा दाखला पाहिजे असल्यास विनाकारण सर्कल चौकशी करावी लागते, असा आरोप करीत शिवसेना उबाठा गटाचे तालुकाध्यक्ष अजित खोत यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह तहसीलदार कचेरी गाठत थेट तहसीलदारांना जाब विचारला.
मागणी अशी आहे, तुमच्याकडे येणाऱ्या जे शैक्षणिकसाठी असू दे, कशासाठी असू दे, त्या लोकांना दाखले वेळेत मिळत नाही. आता गडहिंग्लज सोडून कागल असू दे, चंदगड असू दे किंवा आजरा असू दे, त्या ठिकाणी दाखले सेम डेला दिले जातात. म्हणजे आज मी अर्जदार आहे, मी एखाद्या केंद्रावरून अर्ज केला तर तो दाखला त्या दिवशी संध्याकाळपर्यंत मिळतोय. तर आपल्या इथं का होत नाही, त्याची कारणं काय आहेत? तुम्ही जो लॉग इन देणार आहे किंवा जे दाखले देणार आहे, तुम्हाला एक दिवसात उत्पन्नाचे दाखले असतील किंवा काय असतील तर किती दाखले देण्याचा अधिकार आहे? तुम्ही ज्याला थंब लावताय
म्हणजे जेवढे दाखले आम्ही हे केले, तपासले, ते सगळे दाखले आम्ही देतो.
एकाच वेळी जातात की तुम्हाला दोन वेळा 2-3 स्टेपमध्ये करावं लागतं?
हो, नाही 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 नाही, एकाच दिवशी देतो.
मग साहेब मला सांगा, तालुक्यातनं 100 वर अर्ज आले तर एकाच दिवशी 100 दाखले तुमच्याकडून व्हायला अडचण काय आहे?
हो. तर नाही नाही नाही, हे बघा, उत्पन्नाचे दाखले ठरलंय कुणी कुठला दाखला तपासायचा. जातीचा दाखला प्रांतसाहेबांच्या लॉगिनने होतो, नॉन क्रिमिनल दाखला सुद्धा प्रांतसाहेबांच्या लॉगिनने होतो. त्याच्यानंतर उत्पन्नाचा दाखला नायब तहसीलदारांच्या लॉगिनने होतो. माझ्या लॉगिनने डोमेसाईल आणि शेतकरी दाखला हे दोन दाखले किंवा EWSचा दाखले हे 2-3 दाखले माझ्या लॉगिन होतात.
साहेब,
20,000च्या आतला दाखला देण्यासाठी सर्कल चौकशीचा रिपोर्ट घेतला जातो.
अहो रेशन कार्डसाठी पण तुम्ही लावलाय,
रेशन कार्डसाठी GR मध्येच आहे तहसीलदारांचा GR दाखवतो की तुम्हाला.
कुठला नियम आहे तर दाखवा, अजून आम्हाला पण माहिती असावं साहेब. इतर कोणत्या कोणत्या दाखल्यासाठी सर्कल चौकशी केली जाते जरा?
नाही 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 नाही, रेशन कार्डसाठी तहसीलदारांचा नाही नाही, बँक
अहो बँक आम्ही जरी असेल तरी सर्कल चौकशी चालू आहे, त्यांना कुठे शोधायचं तुमच्या सरकाराला? जागेवर आहेत काय? मागाव जांभूळवाडीचा माणूस मागावला किती फेऱ्या मारल साहेब. इतर कामासाठी विनाकारण सर्कलांना चौकशीसाठी तुम्ही घालू नका. गोष्टी आहेत ते करावंच लागतील, कारण बोगस प्रकरणे व्हायला लागलेत, ते तुम्ही कराल, पण इतर कामासाठी का त्या माणसाला तुम्ही त्रास द्यायला लागला, हा आमचा मुद्दा आहे.
हो 100% करावं लागेल, कारण काय होतं, बोगस प्रकरण होतात आणि त्यावेळेस हा नाही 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 देत त्रास, त्रासच देत नाही आम्ही.
तुम्ही तेवढं तुम्ही लक्ष विद्यार्थी
तसं कोण करत असेल तर त्यांना सूचना देऊ आम्ही.
तहसीलदार कार्यालयामध्ये शासकीय कर्मचारी असतानाही खासगी व्यक्तीला दाखले तपासणीसाठी का ठेवले गेले, असा प्रश्न यावेळी अजित खोत यांनी उपस्थित केला.
तुम्ही मेन जी गोष्ट आहे ना तीच तुम्ही खाजगी व्यक्तीसाठी जे दिलाय लॉग इन साहेब, तिथंच पाणी मुरतंय. ते पहिला बघा, तो व्यक्ती आम्हाला दिसता कामा नये, आमची रास्त मागणी आहे तुम्हाला. तुम्ही एकतर क्लार्कांच्याकडे द्या ना तर नाही तहसीलदारांच्याकडे द्या. त्या सिस्टीम मध्ये चुकीचं दिसले म्हणून आम्ही इथं आलो साहेब. मी जबाबदार म्हणून बोलायला लागलोय.
हा, मग मी तुम्हाला काय म्हणतोय,
केंद्रात येणारा दाखला कुणाकडे येतोय? माझा एक साधा सोपा प्रश्न आहे, कुणाकडे येतोय? त्याचं लॉग इन कुणाकडे आहे?
हा क्लार्ककडे, हा क्लार्कडेच येतो.
जर असेल क्लार्क तर क्लार्क तुम्ही सांगा, नसेल तर नाही तसेल. कोण आहे क्लार्क? बोलून घ्या त्यांना.
क्लार्क आहे ना, त्यांना मी बोलवल ना, मला मी त्यांना सांगेल ना, मी
अहो मी काय म्हणतो, जे क्लार्क संबंधित आहेत किंवा नायब तहसीलदार असतील त्यांना बोलवा.
सांगतो ना क्लार्क, मी माझ्या मिटिंगच्या वेळेस त्यांना बोलवल. तुम्हाला कुठं अडचण आहे ती सांगा मला.
अहो मीटिंगचं नाही साहेब, मग खाजगी व्यक्ती तुमच्या कार्यालयात दाखवू का?
हा,
खाजगी व्यक्ती दाखवू का कार्यालयात ज्याच्याकडे लॉग इन चालू आहे तुमचं?
कुणाचं?
खाजगी व्यक्ती.
हे बघा, आता कसं आहे की ऑपरेटर म्हणून काम करतात, प्रत्येक कार्यालयात आहेत ऑपरेटर.
साहेब तुम्ही विषय डायव्हर्ट करताय. मग ऑपरेटर आहेत तर त्यांना तुम्ही पूर्ण लॉग इन दिलाय, अख्ख्या केंद्रात येणारे दाखले त्यांना द्यायचा परवानगी दिली का काय?
हो हो, नाही नाही नाही, क्लार्क तपासतात, त्याच्यानंतर अव्वल कारकून तपासतात, अव्वल कारकून एक तपासतात आणि त्याच्यानंतर नायब तहसीलदार तपासतात.
मग अव्वल कारकून किती आहेत साहेब? इथं आम्ही आलोय म्हणजे काय टाइमपास नव्ह, फक्त तुम्हाला ह्या गोष्टी दाखवून द्यायला आलोय.
बर
हे 100% तुमच्या सिस्टीम मध्ये सगळं चाललंय, हे बाहेर चर्चा आहे, हे कुठेतरी लेनदेनचा विषय चालू आहे.
बर,
माझा माणूस आज दाखल्यासाठी अर्ज केला असेल तर तो 8 दिवसानंतर मिळतोय, पण दुसरा कोणीतरी एक्स माणसाकडून आला की तो माणूस आज त्याची सिग्नेचर होते. जो माणूस तुमचा इथं बसलाय त्याला बोलवा, आम्ही नावानिशी पाहिजे तर तुम्हाला देतो, पुराव्यानिशी देतो. तो व्यक्ती कोण आहे? बाहेर जो तुम्ही बसवलाय रेकॉर्ड ऑफिसला, तो व्यक्ती कोण आहे? तो खाजगी व्यक्ती कशासाठी काम करतोय?
तुमच्यापर्यंत पोचते की नाही आम्हाला शंका आहे.
आम्हाला माहिती नाही साहेब, आम्ही तुमच्यावर आरोप करायला आलो नाही.
आम्ही असं म्हणतो ते नाही, फक्त इथं जे चालू आहे त्याच्यामध्ये काही दुरुस्ती होणार की नाही.
तुमच्या सिस्टीम मध्ये नक्की बिघाड आहे.
करू की आम्ही कारवाई
बाहेर साहेब
एक झाला, एक झाला
कारवाई.
चर्चा एकच आहे, दुसरं काही नाही साहेब.
शिक्षण
तुम्हाला आरोपी धरतात, आम्ही तुमच्याकडे काय येतोय? काहीतरी गोष्टी चालल्याशिवाय कोणी इथं येत नाही.
ही व्यक्ती प्रत्येक दाखल्यामध्ये काही ना काही त्रुटी दाखवते आणि पैसे उकळते असे सांगत अजित खोत यांनी त्याचे पुरावेही सादर करण्याची तयारी दाखवली.
मला जर उदाहरण पाहिजे असेल तर साहेब घेऊन येतो, पण त्याला तुम्हाला फेस जावं लागतं.
हो हो, आणा ना, खरंच आणा, काही अडचण नाही.
आता फक्त आम्ही आलोय हे तुमच्या निदर्शनात आणून देण्यासाठी आलोय.
हो, ठीक.
आमच्यात येणारा कार्यकर्ता परतून जातोय त्यावेळेला त्याच्याकडे काहीतरी मागणी होते, तो माणूस आमच्याकडे येतोय, तिथं मागणी चालू आहे. पण शासनाचा जर नियम असेल मागणी होते तर तसे आम्हाला जे दाखवा, आम्ही पैसे भरतो शासकीय.
शासकीय पैसे सेतूतच भरावे लागतात,
हा मग मी ते मुद्दा, आमचा
नाही, तेच म्हणतोय,
सेतू तुम्हाला लागत नाही
मुद्दा बरोबर आहे का चुकीचा आहे? आम्ही इथं पण आलोय, कशासाठी आलोय?
तोच मुद्दा आहे.
हा मुद्दा घेऊनच आलोय.
इथं या ठिकाणी चाललेला जो.
ही व्यक्तींच्याकडून जर अडवणूक झाली किंवा आमचा एखादा पदाधिकारी असू दे किंवा सर्वसामान्य नागरिकच असू दे, तर आम्ही 100% साहेब शांत बसणार नाही.
तेवढे ऐका ना. हा, निदर्शनास आणून द्या. हा नाही,
हा विषय गांभीर्याने घ्या तुम्ही. साहेब याच्यावरती आम्ही 100% वॉच ठेवणार. आमचा शिवसैनिक इथं येणार प्रत्येक वेळेला.
पाहिजे. सामान्य नागरिक म्हणून प्रत्येकाने वॉच ठेवला पाहिजे.
अजित खोत यांनी केलेल्या या आरोप आणि तक्रारींवर तहसीलदार ऋषिकेश शेळके हे नेमकी कोणती भूमिका घेतात किंवा तो प्रश्न कसा मार्गी लावतात हेच पाहणे आता येणाऱ्या काळामध्ये औत्सुक्याचे ठरणार आहे. या संदर्भात तुमची नेमकी काय तक्रार आहे?
मॅडम, गडहिंग्लज तालुक्यामधले तहसीलदार ऑफिसमध्ये शिक्षणासाठी दाखला किंवा रेशनमध्ये समावेश करण्यासाठी लोकांना एवढा हेलपाटा घालायला लागतं की आणि सर्कल चौकशीच का पाहिजे, त्यावर बंद करा पाहिजे. सर्कलचं चौकशी करा म्हणतो, मग सर्कल आम्हाला भेटत नाही. हे सगळं असं गोंधळ कारभार लई चालू, ते सगळ्या वस्तू तुम्ही हे करा.
कॉलेज बंद करून पोरं सकाळी 10 वाजता ते कॉलेज सोडून येऊन इथं थांबतात ऑफिसवर. मग नंतर त्या ह्यांचे दाखला मिळायला 3-4 वाजणार. इकडे कॉलेज तर बंदच असतो आणि दाखले पण मिळत नसतात.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज. क्लार्क आणि अव्वल कारकून असतानाही खाजगी व्यक्तीची नेमणूक का करण्यात येते आणि एखाद्या खाजगी व्यक्तीला शासकीय पासवर्ड देता येतो का? या आणि अशा अनेक प्रश्नांना आणि चर्चांना गडहिंग्लज तालुक्यातील पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये ऊत आलेला दिसून येत आहे.